मला मला तुमच्याशी वेगळं काहीतरी बोलायचं.
कशाबद्दल?
तुम्ही तर सिरियस होऊ नका. मला लहानपणाबद्दल बोलायचं आणि तुमच्याकडे सनीच्या काही आठवणी असतील. आता बघा, माझी बायको लहान असताना कशी दिसायची मला हे पण माहित नाही. तुमच्याकडे तिच्या बालपणचा काही फोटो? माझ्या पाया पड.
सनीच्या बालपणीचा फोटो.
घ्या वकील साहेब. वकिली शिकायला लई पैसा लागतो ना. तुमचा सगळा खर्च यात निघून जाणार एकशे तेरा टक्के. पण हा पहिलाच हप्ता आहे. एकदा का माझी पोरगी जेलातनं बाहेर आली की पुढचे दोन कोटी लगेच हातात.
वा, दोन कोटी. मग साक्षी मॅडमला सोडवण्याची जबाबदारी माझी. तिलाच मर्डर केस मला आतून बाहेरून माहिती आहे. अहो, बघता बघता ही केस फिरून टाकतो. अपिलाचा निकाल आपल्याच बाजूने.
अरे शाबास.
नमस्कार वकील साहेब, लागा कामाला.
या.
थोडं इमर्जन्सी मध्ये बोलून घे.
कारण तुम्ही खाल्लेलं शेण आम्हाला वासावं लागतं नागराज शेठ. मी आजवर एवढे मर्डर केले पण कानोकान कोणाला खबर नाही लागली. चुकून माझ्या लेकराकडनं एक खून झाला, त्यासाठी अडीच वर्ष मी आता रक्त उकळतो. आणि त्यात तुम्ही आता एक हाफ मर्डर करून ठेवली. आता ते पण आम्हाला निस्तारायला रक्त ओतवावं लागणार.
तू का काळजीच करू नको रे. हे बघ, हे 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 सगळं जे काही झालंय ना ते मी निस्तारणार आहे. स्वतः मी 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 प्रयत्न करतोय त्यासाठी. Don't worry.
असं काय करताय तुम्ही?
श्यामाताई क्रांतिकारी, जय भीम, जय संविधान. कशा आहेत? जेवण झालं आहे का हो? विजय भाऊ क्रांतिकारी, जय भीम, नमो बुद्धाय. जेवण नाही बघा झालं. गावावरून आला, तिथं जेवाय होतं. ते तुरीचं डाळ हो- तुरीची डाळ होती काय की तीच पित्त झाले, त्याच्यामुळे जेवणच ते आता जरा सोडा बाटली आणून पिले.
त्यामुळे मी सगळं आणि महसूल सांगतो दाखवलंच नाही की मी काही केलंय.
जयगुरूकडे एक फोटो आहे,
बरं वाटतं का बघा. मला ते कसं तुरीचं वरण मसाल्याचं जमच ना झाले खाल्लं की पित्त होणं, मळमळ होणं.
पण माझ्याकडे तिचा लहानपणीचा फोटो नाही. तो काय त्याच्या आश्रमात फारशी पद्धत नाही आहे फोटो काढायची.
श्यामाताई खूप उशीर केला आहे.
तुमच्याकडे
त्या लहानपणी एकही फोटो नाही.
हो विजय भाऊ, उशीर झाला जरा, दुकानला गेले होते त्याच्यामुळे उशीर झाला. झालं तुमचं जेवण?
बरं, ती एक्झॅक्टली आश्रमात कधी आली आणि कशी आली?
अमोल दादा नमस्कार. विजय भाऊ नमस्कार. लाईक केलं, thank you, धन्यवाद अमोल दादा.
तिच्या आईपासून तिच्या
काढली का नाही कवितानं तुम्हाला ब्लॉकमधून? अमोल दादा झालं जेवण?
खूपच लहान कोणीतरी तिला आश्रमात सोडून गेलं होतं.
कसे आहेत? साडेसातला आलो घरी, थोडस आराम केले, पाणी आलं तर पाणी भरले.
नाही म्हणजे
लाईक केलं, thank you thank you, धन्यवाद विजय भाऊ. अमोल दादा पाऊस आहे का? आमच्याकडे आज नव्हता बघा पाऊस, एक थेंब आला नाही. कधी आल्या ताई? सात साडेसात वाजले बघा घरी यायला.
सालीला
ताई जय भीम. काजल ताई क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहेत काजल ताई? झालं का जेवण? सांगा आईला पण. क्रांतिकारी जय भीम. आईची वगैरे तब्येत कशी आहे काजल ताई?
एक नंबरचा पुढारी.
पाऊस आहे का ताई?
हो.
जय भीम. दोन नंबर लाईक डन. खूप छान खूप छान काजल ताई, एकच नंबर. अमोल भाऊ क्रांतिकारी जय भीम नमस्कार. जेवण झालं आहे का? अमोल दादा जेवण झालं का? कुठे गेले की अमोल दादा? बोलत बोलतच पळते तर.
मला
आहेत आहेत. <laughs> कविता ताईनी नाही काढलं मला ब्लॉक मधून.
ती
येतच नसेल हो अमोल दादा, माझी पण तीच भानगड आहे की. काजल ताई, काजल ताई क्रांतिकारी जय भीम. अमोल भाऊ नमस्कार. काजल ताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. विजय भाऊ जय भीम. काजल ताई नमस्कार. ओ हे का असं ढेकरे यायले तर दुपारी जेवला तर तीच ढेकरे यायले तर. Thank you thank you, धन्यवाद अमोल दादा. अमोल दादा हसालेत का? कशाच आहे की हे चित्र मलाच कळ.
साक्षीदारांना खोटं बोलताना बघितलं असेल.
हसायचंच आहे का हो अमोल दादा ती?
पण तुम्ही खोटं बोलू शकत नाही.
Thank you धन्यवाद, thank you धन्यवाद.
ती साली आश्रमात कुठून कशी आली ते तुम्ही कधीच विचारलं नाही.
आता कुठे जाऊ मी पळून?
आणि तिच्यासाठी तुम्हाला काही सरप्राईज गिफ्ट वगैरे द्यायचं हे मुळातच नाही.
कशासाठी हो अमोल दादा पळून कशाला जाता?
ती संकट काही कमी नाही.
पळून कशासाठी?
प्रश्न हा सगळा माझ्या जीवनात
पटापट कमेंट करा लाडक्या ताईला.
पण
लाईक करा, कमेंट करा लाडक्या ताई सर्वांनी मिळून. खूप छान अमोल दादा. फोन येऊ लागलाय बघा, फोन आले की येऊ लागलाय. कट बी केला तर फोन येऊ लागलाय.
हिनेच बघितले
पटापट कमेंट करा लाडक्या.
तर ह्या पायऱ्या मला ओलांडून जावं लागणार. तिला आधी इथून मी घरी नेणार.
जय भीम, जय संविधान. नाही नाही, तुम्ही म्हणालात की आत्ता भाऊ.
पैसा पैसा सिद्धांत अरे जरा पण घ्यायचा पैसा पैसा शब्दांचे थवा निर्माण करता हे आपली
ताई म्हणाल्या का फोन हे
आई तू तेजस आणि तू सूरज ये रे. अरे पसाराचं काय घेऊन बसता, आपलं आपलं शोधू बघा.
गौतम दादा क्रांतिकारी जय भीम. काजल ताईंना लाईक वाढवले.
खूपच वेळा
काजल ताई मनापासून thank you, धन्यवाद.
त्यात तुम्ही सगळेजण ऍडजस्ट करता.
काजल ताई,
केवढूस ते मेंदू हं?
काजल ताईंनी मला वाढवले. सर्व प्रथम सर्वप्रथम ताई साहेब मानाचा सन्मानाचा दारांचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.
त्याचबरोबर
जेवण झालं का गौतम दादा? दा कसे आहेत?
राष्ट्राची
आवाज येत नाही का?
काही त्रास
थांबा एक मिनिट, मी का करते, लाईव्ह चालू राहील का हो?
येणाऱ्या संख्या संख्यांनी
एका नंबरला मला ब्लॉक करायचंय. सॉरी माणूस सांगाले का, माणूस सांगाले का? Sorry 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 सर्वांना. गौतम दादा,
तुमच्याशी जरा बोलायचं म्हणजे विषय.
विजय दादा, हा माझं जेवण झालं. तुमचं गौतम दादा माझं.